कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या एमपीएससी परीक्षेच्या प्रश्नपत्रिका लीक झाल्याचा धक्कादायक दावा एका स्थानिक वृत्तपत्रानं केलाय. पुण्यातील या वृत्तपत्राच्या म्हणण्यानुसार 2 फेब्रुवारी 2025 रोजी होणाऱ्या महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024च्या प्रश्नपत्रिका उमेदवारांना पैसे घेऊन उपलब्ध करून देण्याचा प्रकार उघड झालाय. फोन करून प्रश्नपत्रिका उपलब्ध करून देण्याचे आमिष दाखवत होत्या. त्याबद्दल 40 ते 45 लाख रुपयांची मागणी करण्यात आल्याचा आरोप आहे. दरम्यान या संपूर्ण प्रकरणाची गंभीर दखल घेत एमपीएससी तर्फे पुणे पोलीस आयुक्तांकडे तक्रार दाखल करण्यात आली आहे. सध्या पोलिसांकडून तपास सुरू असून या अफवेच्या मुळाशी जाण्यासाठी विशेष पथक नियुक्त करण्यात आलं आहे.
2 फेब्रुवारी 2025ला ही गट ब अराजपत्रित, म्हणजे ज्यामध्ये PSI, police उपनिरीक्षक, त्यानंतर सेल टॅक्स इन्स्पेक्टर आणि मंत्रालयीन सहाय्यक असिस्टंट सेक्शन ऑफिसर ही तीन महत्त्वाची परंतु नॉन गॅझेटेड पदं आहेत. आणि या राज्यामध्ये या परीक्षेसाठी आम्ही 869 केंद्रांवर सगळ्या 6 विभागांमध्ये ही परीक्षा घेणार आहोत. आणि या परीक्षेकरिता जवळपास 2,86,000 इतके उमेदवार बसलेले आहेत. तर आमची सर्व व्यवस्था अतिशय चोख आहे. प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्या देखील अतिशय सुरक्षित आहेत आणि असं कोणत्याही प्रश्नपत्रिका ही लीक झालेली नाही. आणि कोणीही अशा अमिषाला, म्हणजे हे अमिष आहे थोडक्यात, की तुम्ही आम्हाला इतके पैसे द्या, आम्ही तुम्हाला देतो, आणि या पद्धतीचं अमिष उमेदवारांना दिलं जात आहे. त्यांच्याकडून ओरिजिनल डॉक्युमेंट्सची मागणी केली जात आहे. कदाचित ते ओरिजिनल डॉक्युमेंट्स त्यांनी दिले तर त्यामधूनही पुन्हा काहीतरी उमेदवारांना अडचणीत आणण्यासारखी परिस्थिती होऊ शकेल. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर यामध्ये आम्हाला आयोगातर्फे मी सांगू इच्छिते की आमची जी व्यवस्था आहे ती अतिशय चोख आहे. असं कुठेही कोणतीही प्रश्नपत्रिका ही लीक झालेली नाही. आणि या संदर्भात सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्ही आज सकाळी जेव्हा आम्हाला ही माहिती मिळाली, आम्ही पुणे पोलीस आयुक्त यांच्याकडे आम्ही या संदर्भातील रीतसर तक्रार देखील नोंदवलेली आहे आणि त्यांनी तपास सुरू केलेला आहे.